नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे शेतीविषयक बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. खानदेशात कापूस दरात काहीशी सुधारणा मागील तीन ते चार दिवसात झाली आहे. दर्जेदार, शुभ्र, कमी ओलावा असलेल्या कापसाचे दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल असे आहेत. खानदेशात कापूस दरात काहीशी सुधारणा मागील तीन ते चार दिवसात आपल्याला दिसून आली आहे. तर त्या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल हा दर मिळतोय, परंतु खेडा किंवा थेट खरेदीला प्रतिसाद कमीच आहे. कमी उत्पादन व महागाई यामुळे शेतकऱ्यांच्या दरा शेतकऱ्या शेतकरी दराच्या प्रतीक्षेत आहे. शासकीय कापूस खरेदीची तयारी देखील झाली आहे. या केंद्रात कापूस विक्री संबंधी शेतकऱ्यांची नोंदणी सुरू आहे, पण त्या नोंदणीसही कमी प्रतिसाद आहे. कापसाचे उत्पादन अल्प आहे. कोरडवाहू कापूस पीक अजून हाती आलेले नाही. पूर्व हंगामी कापूस काही शेतकऱ्यांना साडेतीन क्विंटल तर काहींना तीन क्विंटल एवढाच हाती आला आहे. परिणामी कापसाचा साठा शेतकऱ्यांकडे कमी आहे. यात खर्च मात्र वाढला आहे. खते, मशागत, मजुरी यावरील खर्च वाढला आहे. त्यामुळे कापसाला चांगला दर मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. सध्या खानदेशात कापसाचे विविध दर आहे. दर्जानुसार हे दर अजून वाढतील. तर दर्जेदार उत्तम कापसाला खेडा खरेदी सात हजार रुपये दोनशे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळते. कमी दर्जाचे कापसाचे दर पाच हजार पाच हजार पाचशे ते सहा हजार पाचशे रुपये असे आहेत. खानदेशात कापसाची बाजार समिती बाजार समित्यात आवक होत नाही. खेडा खरेदीत किंवा थेट गावात जाऊन खरेदी केली जाते, परंतु या खरेदीस प्र यंदा प्रतिसाद कमी आहे. कापसाची आवक कमी असल्याने प्रक्रिया कारखान्यांचे काम संथ गतीने सुरू आहे. काही भागात कारखाने बंद आहेत. तर रोज पाच ते सहा हजार क्विंटल कापसाची आवक सध्या खानदेशात रोज पाच ते सहा हजार क्विंटल कापसाची आवक होत आहे. मागील पंधरवाड्यात ही आवक कमी होती. त्यात मागील दोन दिवसात काहीशी वाढ झाली आहे, परंतु दरात सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांनी कापसाची विक्री करणे टाळले आहे. काही शेतकऱ्यांनी आपल्याकडे अल्प कापसाची विक्री केली आहे, तर काहींनी निम्मा कापूस विक्री करून उर्वरित कापसाचा साठा आपल्याकडे ठेवला आहे. खानदेशात नंदुरबारमधील नंदुर नंदुरबारमधील नंदुरबार, धुळ्यातील शिंदखेडा, जळगावातील चोपडा, जळगाव, जामनेर, पाचोरा भागात काही कापसाची आवक बऱ्यापैकी झाली आहे. तर चला तर मग बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती किनवट, आवक आलेली छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे पाच हजार नऊशे, कमाल दर भेटले सहा हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये. आणि त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये.
त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली एकशे चोपन्न क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठनं बघता येते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समितीमध्ये तसेच तुमच्या जिल्ह्यामध्ये कापसाला किती भाव मिळतो हे आम्हाला आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.